आपला chava म्हणजे छत्रपती शंभूराजे यांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या शंभूवर्मन कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट नंबर 30 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर ठरल्याप्रमाणे प्रत्येक पॉडकास्टमध्ये आपण शंभूराजे यांच्या बुधभूषण ग्रंथाच्या दोन श्लोकांची चर्चा करत असतो आणि आपल्या या सिरीजला आपण नाव दिलेलं आहे ते म्हणजे शंभूवर्मन कृत बुधभूषण. तर पहिल्या अध्यायातील anyokti कलशामधील अतहंसस्य आणि अतभ्रमरस्य हा भाग आपण घेणार. अतहंसस्य मधील शेवटचा श्लोक, श्लोक क्रमांक 92 आणि भ्रमरस्य म्हणजे भ्रमराला उद्देशून जो आहे हा श्लोक क्रमांक 93, हे दोन श्लोक आज आपण चर्चेला घेणार. तर वेळ न दवडता लगेच आजचा श्लोक क्रमांक 92 आपण घेऊ. अंभो जीवनी वन निवास विलासमेव हंसस्य हंती नितरां कुपितो विधाता न त्वस्य दुग्ध जल भेद विधी प्रसिद्धम वैदग्ध्य कीर्तिमपहर्तु मसौ समर्था. अंभोजिनी वन निवास विलासमेव. अंभोजिनी म्हणजे कमलवेल, ही कमळाची वेल आहे आणि ह्या कमळाच्या वेलीमध्ये निवास करणाऱ्या आणि त्या ठिकाणी विलासमेव म्हणजे एकदम स्वच्छंद बागडणाऱ्या कुणाला? हंसाला. ह्या कमळवेलीमध्ये स्वच्छंद बागडणाऱ्या हंसाला हंसस्य हंती नितराम कुपितो विधाता. विधाता म्हणजे ब्रह्मदेव. ब्रह्मदेव काय झाले? हंसावर कोपले आणि मग ते चिडले, माझ्या एवढ्या सुंदर कमळाची हा हंस काय करत आहे? नासधूस करत आहे. त्यामुळे त्यांना काय झाला? हंसाचा राग आला. आणि मग हंती नितराम कुपितो, मग त्यांनी काय केलं? त्याला मारून टाकलं. विधात्याने, ईश्वरानं चक्क हंसाला काय केलं? मारून टाकलं. मग न त्वस्य दुग्ध जल भेद विधी प्रसिद्धम, त्यांनी हंसाला मारलं पण त्याची जी कला आहे त्याच्यामध्ये त्वस्य, त्याच्यामध्ये जी क्षमता आहे कोणती? दुग्ध जल विधी प्रसिद्धम, दुग्ध आणि जल, दूध आणि पाणी वेगळं करण्याची त्याची जी क्षमता आहे, ही जी क्षमता आहे ज्याबद्दल तो प्रसिद्ध आहे, ही क्षमता विधाता नष्ट करू शकला का? नाही. विधाता ईश्वर सुद्धा, देव सुद्धा त्याची जी क्षमता आहे ती नष्ट करू शकला नाही. वैदग्ध कीर्ती मपहर्तु मसोह समर्था, म्हणजेच त्याची जी क्षमता आहे, त्याचं जे कौशल्य आहे, ते कौशल्य, वैदग्ध म्हणजे कौशल्य, त्याची कीर्ती ते करण्यामध्ये, नष्ट करण्यामध्ये विधाता सुद्धा सक्षम झालेला नाही. म्हणजे देव सुद्धा हंसाचं कौशल्य नष्ट करू शकले नाहीत, जरी देवाला हंसाचा राग आला असला तरी.
महाराजांच्या anyokti कलशामध्ये जो दडलेला अर्थ आहे हा वेगळा आहे. हा अर्थ अतिशय सुंदर आहे. म्हणजे तुमच्यामध्ये जर क्षमता असेल, तुमच्यामध्ये जर कौशल्य असेल, एकदा का तुम्ही ते कौशल्य प्राप्त केलं की मग तुमच्या त्या कौशल्याला कोणीही नष्ट करू शकत नाही. म्हणून आपण काय केलं पाहिजे, कौशल्याची प्राप्ती केली पाहिजे. आपल्यामध्ये स्किल असले पाहिजे. आज हा जो स्किल इंडिया वगैरे हा जो नारा आहे हा महाराजांच्या या श्लोकाला अतिशय चपखल बसणार आहे. म्हणजे तुम्ही जर कौशल्यांची प्राप्ती केली तर तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. आणि तुम्हाला जर अजेय व्हायचं असेल, तुम्हाला कोणीही पराभूत करू नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कौशल्यांची प्राप्ती करा. भलेही ज्याने तुम्हाला हे कौशल्य शिकवले तोही जरी उद्या विरोधात गेला तरी त्या कौशल्यांच्या आधारे तुम्ही त्याचा मुकाबला करू शकाल. या ठिकाणी असं नाही की ज्यानं शिकवलं तो कायमच भरी राहणार नाही, तर जसं जसं तुम्ही स्वतःला अपग्रेड करत जाल, स्वतःमध्ये सुधारणा करत जाल, तसं तसं तुमच्यातलं जे कौशल्य वाढत जाईल आणि मग विधात्यानं जरी ठरवलं तरी तो तुम्हाला संपवू शकणार नाही, तो तुम्हाला हरवू शकणार नाही. देव हंसाला मारू शकला मात्र त्याचं कौशल्य मात्र त्याला हिरावून घेता आलेलं नाही. हे जीवन, हा समाज असाच आहे. त्यामुळे या समाजामध्ये सुद्धा जर आपल्याला टिकायचं असेल, स्वाभिमानानं जगायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे, कौशल्यांची प्राप्ती केली पाहिजे. सुप्रसिद्ध कवी वामन पंडित यांची सुद्धा एक अशाच पद्धतीची रचना आहे. ते म्हणतात की अदृष्ट झाले प्रतिकूल जेव्हा, वरील ते पद्मविहार तेव्हा, जे नीरक्षीरादी विवेक नाना, त्या हंस कीर्तीस हरू शकेना. काही प्रतिकूल झालं, अदृष्ट झालं, वाईट झालं, किती झालं तरी हंसाची जी कला आहे ती कला जात नाही, ती कला नष्ट होत नाही. त्याची गरिबी येईल, त्याची परिस्थिती वाईट होईल, तो खंगेल, ते मरून जाईल, परंतु त्याची कला मात्र कुठेही जात नाही, नष्ट होत नाही किंवा कोणीही ती कला हिरावून सुद्धा घेऊ शकत नाही. अशी वामन पंडितांची ही आर्या सुद्धा शंभूराजांच्या श्लोकाप्रमाणेच आपल्याला उपदेश करताना दिसतो. तर हा महाराजांचा अतहंसस्यचा शेवटचा श्लोक. यानंतर महाराज भ्रमरस्य म्हणजे भ्रमराला त्यांच्या काव्याच्या केंद्रभागी ठेवून काय लिहितात आणि भ्रमरस्यमधील आजचा हा पहिला श्लोक, या पुढचे श्लोक आता आपण भ्रमराच्याच आसपास भ्रमर करत राहणार. हा श्लोक क्रमांक 93 असा आहे. भ्रमराला दुसऱ्या एका नावानं बोललं जातं ते म्हणजे मधुकरस्य. तर मधुकरस्यमध्ये काय लिहितात महाराज? अपसर मधुकर दूरम परिमल बहलेपी केतकी कुसुमे इह नहि मधुलवेशो भवतीं परम धुलिव दुसरम वदनम. छोटासा पण खूप सुंदर श्लोक. अपसर मधुकर दूरम परिमल बहलेपी केतकी कुसुमे. हे मधुकरा, हे भ्रमरा, ह्या केतकीच्या फुलाच्या सुगंधाला भुलून परिमल बहलेपी, त्याच्या परिमलाला त्याचा सुंदर सुगंध आहे, खूपच अगदी धुंद करणारा हा केतकीच्या फुलांचा सुगंध आहे. आणि हा सुगंध पाहून तू त्याच्याकडे जात आहेस, पण तू त्याच्यापासून काय कर, दूर जा, तू दूर जा, कारण तिथे काय आहे, धोका आहे. काय धोका आहे? तर इयनहि मधुलवलेशो भवती परम धुली दुसरम वदनम. कारण केतकीच्या फुलांना जरी प्रचंड सुगंध असला तरी तिथे मधु नाही. मधु म्हणजे मध त्याच्यामध्ये अजिबात असत नाही. त्यामुळे तुझी काय होईल त्या ठिकाणी, फसगत होईल. तू जाशील, तोंड घालशील आणि मध घेण्याचा प्रयत्न करशील, कारण त्या सुगंधाने तुला आकर्षित केलेला आहे. तर या सुगंधाकडे बघून तू तिकडे धावत जाऊ नकोस आणि मध घेण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण तू तिथं नाही. आणि त्या प्रयत्नामध्ये काय होणार आहे, तुझं तोंड जे आहे ते परागकण चिटकून पिवळं होणार आहे. म्हणजे लोकांना असं वाटेल की तू प्रचंड काय केलेलं आहे, मधुप्राशन केलेलं आहे, तुला प्राप्ती झालेली आहे, परंतु तुला मिळालेलं काय असणार आहे, काहीच नाही. फक्त तोंड तुझं त्याप्रमाणे रंगून जाईल आणि तुझी काय होईल, फसगत होईल. बघा महाराज किती सुंदर संदेश. काय भुलले या वरलिया रंगा, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा. असं ज्या पद्धतीनं संत साहित्यामध्ये संत चोखा महाराज सांगतात की वरच्या रंगाला भुलून जाऊ नका, ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा. त्याच्यामुळं जे केवळ दिखाऊपणाला, भपकाऱ्याला बघून जी माणसं जातात, महाराज त्यांना सावध करतात, तिथं काही नाही, तिथं काय आहे, फक्त भपकार आहे, फक्त दिखावा आहे. म्हणून दिखावे पे मत जाओ, अकल लगाओ एका जाहिरातीत सांगतात. त्या पद्धतीनं महाराज भ्रमराला सांगतात की तू तिकडे जाऊ नकोस, आणि अप्रत्यक्षपणे आपल्यालाही संदेश देतात की केवळ दिखाव्याला भुलून तिथे जाऊ नका, तुमचं काही हित त्याच्यामध्ये होणार नाही. हित जर तुम्हाला करून घ्यायचं असेल तर स्थिती परिस्थिती काय करा, समजून घ्या, अभ्यास करा आणि मगच तिथे तुम्ही जा. नाहीतर ज्याप्रमाणे केतकीच्या फुलावर बसून भ्रमराची फसगत झाली तशी तुमची सुद्धा फसगत होईल. समाजामध्ये अशीही आपल्या आसपास माणसं असतात की केवळ बाह्य अवडंबर करतात, आपल्यावर प्रेम असण्याचं नाटक करतात, आपल्या सोबत असण्याचं नाटक करतात. वस्तू असतील किंवा काही, फक्त व्यक्तीच नाही, काही संघटन असेल, काही विचार असेल, ते आपल्या सोबत असल्याचा फक्त काय करतात, आभास निर्माण करतात. आणि मग ह्या आभासाला भुलून आपण तिकडे जातो आणि आपली स्वतःची काय करून घेतो, फसगत करून घेतो. म्हणून महाराज या ठिकाणी भ्रमराला सांगताना आपल्यालाही सांगतात की अशा फसगतीपासून काय करा, सावध राहा आणि विचार करा, आपलं डोकं वापरा. दुसऱ्याचं डोकं वापरून कुणीतरी सांगतं म्हणून एखाद्याच्या मागं धावण्यापेक्षा आपण स्वतः परिस्थितीचा चिंतन केलं पाहिजे, आकलन केलं पाहिजे आणि मगच काय केले पाहिजेत, आपण आपले निर्णय घेतले पाहिजे. एवढा सुंदर संदेश महाराजांनी या मधुकरस्य आणि भ्रमर या भागाच्या पहिल्या श्लोकामध्ये केलेला आहे. तर माझी पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती आहे की शंभू राजांचं साहित्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपल्या छाव्याचा विचार जो काही अतिशय प्रगल्भ आहे, अतिशय उच्च दर्जाचा आहे, हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि या ठिकाणी थांबूया, भेटूया पुन्हा पुढच्या बुधवारी पुढच्या दोन श्लोकांसह. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. रामकृष्ण.